कृषी, राजकारण, शेअर बाजार, मनोरंजन, गुन्हे आणि खेळ या सर्वांची गुंफण. खबर आज तक न्यूज मराठी यवतमाळ, आवाज महाराष्ट्राचा.
राज्य शासनाने शुक्रवारी मध्यरात्रीपासून एसटी बस भाड्यात 15% वाढ केल्याच्या निर्णयावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाला आहे. सर्वसाधारण नागरिक आधीच महागाईमुळे होरपळत असताना शासनाने केलेली भाडेवाढ ही अन्यायकारक आहे. राज्य शासनाच्या या निर्णयाविरुद्ध शिवसेना कार्यकर्त्यांनी आज यवतमाळ बस स्थानक समोर प्रवेशद्वारावर चक्का जाम आंदोलन केला. शिवसेना यवतमाळ वाशिम खासदार संजय देशमुखसह कार्यकर्त्यांनी हातात एसटी भाडेवाढ रद्द करा असे फलक घेऊन व घोषणाबाजी करून जोरदार प्रदर्शन केले. यावेळी कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले होते.
वाढ झालेली आहे. सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी 15 टक्क्याची वाढ एसटी महामंडळाने या ठिकाणी केलेली आहे. एसटी महामंडळाचे मंत्री सरनाईक साहेब म्हणतात की 15% भाव वाढ झाली ही सुद्धा त्यांना माहीत नव्हती. अशा प्रकारचं या ठिकाणी भोंगळा कारभार या महाराष्ट्र शासनाचा चालू आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्याला वेळेवर पगार नाही. एसटीमध्ये कोणत्याही चांगल्या एसटी या ठिकाणी नाही. अनेक फटलेले तुटलेले त्या ठिकाणी पाणी एसटीमध्ये त्या ठिकाणी येते. परंतु त्या ठिकाणी सरकारला एवढं वाटत असेल तर सरकारनं एसटी महामंडळाला मदत केली पाहिजे. परंतु या सरकारचं धोरण असं आहे की सर्वसामान्य जनतावर कसा टॅक्स भरायचा आणि कसा ते भाववाढ करायची आणि सामान्य जनतेकडून या ठिकाणी पैसा जमा करण्याचं पापाचं काम या ठिकाणी हे सरकार, युती सरकार या ठिकाणी करून राहिलेली आहे. सरकारनं एसटीची जी भाववाढ झालेली आहे ती जर रद्द केली नाही किंवा कमी केली नाही तर त्या बाबतीत आम्ही पुढची रूपरेषा या ठिकाणी ठरवणार आहोत. आणि आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये जे या ठिकाणी टॅक्सच्या स्वरूपात आज महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की या देशामध्ये सर्वात जास्त टॅक्स कुठं असेल तर महाराष्ट्रात आहे. हे तुम्ही आम्ही सर्वजणांना हे जर योग्य अभ्यास केला.